घरी चाललाय बघा आणि छोटीशी घेऊयात आत्ताची फायनल तर रद्द झालेली आहे सेमी फायनल एक राहिलेली पाच सेमी झाल्या खूप सुंदर सुंदरित्या मैदान झालं सकाळपासून परंतु प्रेक्षकांची हिर्या मोड झाली कुठेतरी म्हणावं लागेल निराशा झाली कारण जोरात पाऊस पडला जवळपास दीड तास पाऊस पडत होता बकासूरचे जे कार्यकर्ते ते आपल्या समोर येते दादा नमस्कार नमस्कार काय सांगेल संपूर्ण रित्या भिजलेला भरपूर भिजले हा पाऊस आल्यामुळं नेमका पाच सेमी सुटले आणि सहाव्या सेमीला डायरेक्ट पाऊस आला पाऊस आल्यामुळं सेमी, सेमी काही सुटला नाही त्यामुळे बैल सोडून वर नसतो तोपर्यंत भरपूर पाऊस झाला त्यामुळं पूर्ण भिजले आम्ही काय जीवन रयवरी नमेन सुंदर आणि बकासूर तीन तीनदा पहिला आणि दोनदा मला वाटते गटच पाहायला भेटला आपल्याला सेमी गाडी एवढी भारी पळती ती जबरदस्त पय गाडी पळती गाडी अंतरातच राहते गटाला तर गाडी झोपलीच नाही कोणी हा पण टाईट होता हा पलीकडून दोरली चारण्या सरच्या आणि आता आतून भरपूर मी आज लढत झाली असते चांगल्या प्रकारे असं इच्छा होती का खाली ज्या वेळेस तुम्ही सरजया त्या बाजूला बकासूर या बाजूला आणि मध्ये पण आपला इस्लामपूरचा माणिक होता आणि मला वाटतं स्वामी पण त्यामध्ये होता कळंबीचं शंभू पण होता काय सांगाल म्हणजे बरीचशी नामाकित धंदे होते काय झाला असतं पण आपल्याला बैलावर कॉन्फिडन्स आहे की बाय आजपर्यंत डाव्या मार नाही म्हणजे आज डाव्या साईडनं पब्लिकनं बकासूर पळणार होता शंभर आणि काय सांगाल म्हणजे ज्या डाव्यानं पळलाय त्यावेळेस कधीच कधीच हरलेलं नाही बकासूर अंतरात गाडीचा निकाल निकाल शंभर आणि पब्लिकला पण आज सहावे लढतीसाठी थांबले होते अक्षरशः पावसात भिजत होते अक्षरशः पावसात भिजत होते सगळं पब्लिक सगळे पब्लिकने पब्लिकने पण भरपूर साथ दिले पण पाऊस म्हणजे गाडी सोडणे इतका नव्हता त्यापेक्षा जास्त प्रमाणात पाऊस असल्यामुळे गाडी नाही सोडली अक्षरशः नदीच व्हायला लागलेला असं सगळे आपल्याला गाडी सोडणार आहे का मग आपण गाडी सोडली तेव्हा बरं सगळ्यांनी आपल्याला विचारलं भारी वाटलं तेव्हा आपण नाही का तर कुठेतरी सन्मान मिळतोय म्हणावं लागेल आणि ते फक्त आपल्या नंदीमुळे शक्य झाले बका ब लढत झाली असती का शंभर टक्के सरज्या बकासोर दोन जाली जाली। भावात लढत झाली असते शंभर टक्के भाऊ खूप मोठं मन लागत तू बोललास दोन भावात म्हणजे असं म्हणतात की आपण मानतो हा सरज्याला आपण भाऊच मानतो त्यामुळे काय नाही स्वतः मोहिल शेट भाऊ मानते त्यामुळे मला वाटतं मोहिलशेटला पण स्टेटस टाकलेलं काल इष्टाला मी बघितलं की दोन भावाभावामध्ये लढत झाली आणि सर्जा जिंकल्याबद्दल त्याचं अभिनंदन असं मोहिल शेटने टाकलेलं आम्ही स्वतः सगळ्यांनी स्टेटस टाकले होते सर्जा जिंकल्याबद्दल हार्दिक अभिनंदन पुढील वाटलं हार्दिक बरं बरं आज पण कळलं असतं की दोन भावांमध्ये लढत झाली असते नक्कीच काहीतरी नेमकं का म्हणजे आपला तरी विजय झाला असता नाही तर सर्जा तरी झाला असता किंवा अन्य गाड्यांमध्ये पण काहीतरी झालं असतं पण आज लढत चांगली झाली असती प्रेक्षकांच्या मनातली जोडे आज पण कळले असते आणि क्षेत्र आहे आहे कारण का माणूस पळत नसतो माणसाला फक्त काही आपल्याला तोंडाची बोलू शकतो बोलण्या इतकं काही नसतं कारण का नंदी मध्ये ज्याच्यामध्ये धमक आपण बोलतो ना धमक आहे तो पळू शकतो तो पळण्याच्या जोरावर मोठा होत असतो असा विषय असतो दादा तुम्ही खूप सुंदर बोलला आता पुढचं लक्ष म्हणजे सर्वात मोठं लक्ष आहे पेडगावचं मैदान काय डोक्यामध्ये काय चालू आहे आणि कशा पद्धतीने नियोजन हो चालू आहे काय नाही आता गेल्या वर्षी आपण पेडगाव साठी पेडगाव मध्ये एक नंबर जमान करी होतो या वर्षी पण आपली आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्यात पण आपण कुठंतरी गुलालासाठी पात्र आहो एवढीच आपली अपेक्षा आहे आपण अपेक्षा नाही करत की एकच का बकासूरवर तुमचं प्रेम आहे त्याची काळजी घेता तुम्ही तरी बकासूर आणि लखन ही जोडी पेडगावला पळणार आहे तर काय उत्सुकता आहे त्या जोडीबद्दल काय सांगाल आता लखन पण गाठावर आहे त्यावेळेस अंतरातच गाड्या गट सेमी फायनल तिन्ही फेरी अंतरात येत बाकासून पळतो जिथं पळतो तिथं पण बाकासून अंतरातच असतो शंभर टक्के तर मागा होईल शंभर टक्के आणि स्पीड जबरदस्त लागेल जबरदस्त पेड लागेल सगळ्यांच्या प्रेक्षकांची इच्छा होते की ही गाडी पळावी झाले नाही जा पण फक्त मैदानात पळणार झाले नियोजन आता मामांना माहीत की शंभर टक्के नियोजन हेच आहे की पुढे आहे का नियोजन की बाबा शंभर टक्के हे पडणार आहे कारण का नियोजन मामा करतात आपल्याला नियोजन मध्ये काहीच माहित नसतं पण आता प्रेक्षकांचं आणि भरपूर युट्यूब चॅनल वाल्यांच पण आपण बघतो नाही का स्टोरी वगैरे भरपूर आणि बॅनर पण पडले बॅनर वगैरे पडले ते सज्ज त्याच्यामुळे पण त्या कॉन्फिडन्सवर आम्ही तुम्हाला बोलतोय की ही गाडी पळू शकते बर ना आता त्याच दिवशी आम्हाला कळन की जोट्यात जेव्हापर्यंत बैल घालत नाही तोपर्यंत आम्हाला पण काही माहीत नसतं असं मामा सगळं सस्पेन्स मामांचं असते सगळं मामा बोलन मी सगळं हलणार सेमीला तुम्ही खाली गेलेला वर येताना संपूर्ण भिजून आला तुम्ही अक्षरच्या वाईट अवस्था म्हणजे सर्वांचीच एवढा जोरात पाऊस होता फाटी पण दिसत एवढा पाऊस काय म्हणजे ते असं घडलंय का कधी नाही ना असं कधीच नाही घडलं केवळच्या मैदानात एक घडलं होतं एवढा पाऊस नव्हता केवळ एवढा नाही नॉर्मल पाऊस नव्हता त्यामुळं रद्द झाला मैदान त्यात विषय नाही पण आज प्रवास पडला ते प्रमाणाच्या बाहेर फाटी पण दिसत नव्हती फाटीमधले एक पण तास दिसत नव्हतं एवढा पाऊस होता बैल मोलशेठ बोलले की आपण गाडी सोडून वर घेऊ मी बोललो ठीक आहे चल आपण गाडी घेऊन वर जाऊ मग गाडी सोडली आणि वर घेऊ आता डायरेक्ट पेट गाऊ आता मध्ये आधी काय नाही आता आता मध्ये आधी काढावंच लागणार बाई बघू आता मामांच काय होतं दादा की लेकी लेकी मी बघितलं की ज्यावेळेस बकासूर गॅप वर नसतोय जास्त वेळ विश्रांती नसते तर त्यावेळेस स्पीड बकासूरच शंभर टक्के लागते आता प्रेक्षकांनी प्रेक्षक काय बोलतं की बकासूरला गॅप द्या तो बकासूरला गॅप दिल्यावर आम्हाला माहिती आहे का कारण का बैल सगळ्या प्रेक्षकांचं हे मला मान्य आहे की आपण स्वतः मालक मोबाईल शेड तुम्हाला बोलले बैल माझा नाही आहे की प्रेक्षक शिक्षेकांचा आहे बाकासूर प्रेमींचा आहे त्याच्यामुळं बाकासूर प्रेमींनी फक्त काय की मालकांनी का फक्त एवढंच मी सांगू शकतो की बाल मालकांनी लहानपणीपासून त्याला मोठा केला आहे त्याच्यामुळं त्याला त्याचा अंदाज आहे बाकासूर असा दिवसाड पळून पण किंवा दोन दिवसा पळून रोज पळून पण बकासूर अंतराचाच राहतो आहे एक नंबर करतो आहे किंवा स्वतः गाडी ओढून mm. लावतो आहे गाडी बांधून पळतो आहे बैल पुढं कमी दाखवत नाही फक्त बकासूरला असं आहे की गॅप दिला तर बाकासूर एक प्रकारे आमच्या तरी नजरेत असं आहे की बकासूर थोडा त्याप्रमाणे चालतंय दादा तुम्ही भिजलेला आहात पूर्ण आणि मी पण कुडकडतोय तर मी पण भिजलोय सगळ्या आम्ही पण भरपूर कुडकडतोय म्हणजे आम्हाला एवढं भिजतोय चालतंय तुम्हाला शुभेच्छा पेडगाव मैदानाची धन्यवाद